अंगणवाडीमध्ये धूम.
नमस्कार. आपण आठवड्यातून 3 दिवस अंगणवाडीमध्ये मुलांसोबत लहान गटात क्रियाकृती घेणार आहोत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार दररोज 45 मिनिटे क्रियाकृती असतील. यामध्ये उपस्थिती, पुनरावृत्ती, गाणे, गोष्ट, अंक अक्षर वाचन आणि गृहपाठ असेल. आता आपण आठवड्यातून 3 दिवस मुलांबरोबर कोणत्या क्रियाकृती घेणार आहोत ते जाणून घेऊया. चला जाणून घेऊया सोमवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांचे नाव पुकारल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून सूचनेनुसार कृती करणे क्रियाकृती घ्या. जसे 2 टाळ्या वाजवा, 5 वेळा आपल्या जागेवर उड्या मारा इत्यादी वेगवेगळ्या क्रिया करून घ्या. त्यानंतर शुक्रवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती आणि शनिवारी आईने कोणती गोष्ट सांगितली त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर मुलांना चित्रात रंग भरण्यास शिकवा. यानंतर एक होती आजी शोधू लागली भाजी बालगीत करून घ्या. आता मुलांकडून रंग आणि प्रकारानुसार वर्गीकरण क्रियाकृती करून घ्या. आता मोठ्या बॉलने खेळा. शेवटी पानांचा आकार काढून आणण्याचा गृहपाठ द्या. बुधवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्याची सूचना द्या. त्यानंतर मुलांकडून मुरडत चालण्याची क्रियाकृती करून घ्या. यानंतर सोमवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. आता स्वप्न विषयावर गप्पा गोष्टी करा. जसे पहिल्यांदा टीचरला कोणते स्वप्न पडले होते ती सांगेल. आता तुम्ही झोपता, तुम्हाला झोपेत कोणते स्वप्न पडले होते का विचारा. यानंतर मुलांना जर आणि तर गोष्ट सांगा. गोष्ट सांगितल्यानंतर गोष्ट कशी वाटली, गोष्टीवर आधारित सोपे आणि कठीण प्रश्नही विचारा. आता मुलांना गोष्टीवर आधारित चित्र काढण्यास प्रोत्साहन द्या. मुलांनी काय चित्र काढले अवश्य विचारा. आता लपाछपी खेळा. शेवटी गृहपाठ तपासा. शुक्रवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम बोलण्याची सूचना द्या. यानंतर व्यायाम करून घ्या. आता बुधवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा.
यानंतर वस्तूंची योग्य जोडी लावण्याची क्रिया करून घ्या. आता चवदार चवळी दाणेदार कवळी बालगीत करून घ्या. त्यानंतर कागदाचा बदक बनवण्यास शिकवा. आता पकडापकडी खेळा. शेवटी कागदाने आवडती वस्तू बनवून आणण्याचा गृहपाठ द्या.
मुलांबरोबर घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.